महाराष्ट्र होमगार्ड संघटनेचा 78वा वर्धापन दिन शिर्डी येथील उपविभागीय कार्यालयाच्या पटांगणात नुकताच संपन्न झाला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने तसेच शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या उपस्थितीमध्ये भारत मातेच्या व साईबाबांच्या प्रतिमांचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर राहता होमगार्ड समादेशक संदीप शिंदे यांनी DYSP Shirish Vamane यांचा शालगुच्छ व साईबाबांची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. तसेच शिर्डी होमगार्ड उपपथक प्रभारी प्रदीप परस पाटकी यांनी शिर्डीचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांचा सत्कार कोपरगाव तालुका होमगार्ड प्रभारी अंकुश आहेर यांनी केला. त्यानंतर सत्काराला उत्तर देताना DYSP Shirish Vamane म्हणाले,
आदरणीय व्यासपीठावरील सर्व आमचे सहकारी कुमार साहेब, कोळी साहेब आणि आजच्या कार्यक्रमाचे आयोजक श्री संदीप शिंदे, श्री अंकुश आहेर, श्री प्रदीप परसपाटकी, श्री कैलास कदम, श्री प्रसाद कोरपणे, श्री अनिल गायकवाड, राजेंद्र देसाई, श्री छोटू शेख यांनी आज एकदम चांगल्या प्रकारे नियोजन केलं आहे आणि आम्हाला पण त्या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं आहे, त्याबद्दल त्यांचे पण धन्यवाद मानतो. यावर्षी आपले दोन निवडणुका पार पडल्या. पहिली होती लोकसभा निवडणूक आणि आता जी झाली ती विधानसभा निवडणूक. याच्यामध्ये आपल्याला जे पोलीस म्हणून आम्हाला काम करताना जी कर्मचाऱ्यांची किंवा आपल्या माणसांची कमतरता भासते, ते आपल्या होमगार्ड संघटनेच्या वतीने आपल्याला जास्तीत जास्त लोक त्यावेळेस उपलब्ध झाले आणि त्यांनी ही सर्व जबाबदारी एकदम उत्तमरित्या पार पाडली. माझ्याकडे जे दोन मतदारसंघ होते, इथे एकही आपल्याकडे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही, लोकसभेच्या दरम्यान पण घडला नाही आणि विधानसभेच्या दरम्यान पण घडलेला नाही. त्याबद्दल मी सर्वप्रथम पोलीस दलाच्या वतीने आपले जे आज जो महाराष्ट्र होमगार्ड संघटनेचा 78वा वर्धापन दिन आहे याच्या अनुषंगाने आणि जे आपलं आपले धन्यवाद मानण्यासाठी पण या स्टेजचा मी उपयोग करतो आणि आपल्या सर्वांचे पोलीस दलाच्या वतीने धन्यवाद मानतो.
आपले महाराष्ट्र होमगार्ड संघटना आहे, हिचा जो 78वा वर्धापन दिन आहे, तर याच्यातून तुम्ही लक्षात घेऊ शकता की आपली जी संघटना आहे याचं महत्त्व 78 वर्षांपूर्वीच जाणवलं होतं की पोलीस दल असण्यासोबतच असे होमगार्ड संघटना असणं पण गरजेचं आहे.
यावेळी पोलीस निरीक्षक संदीप कोळी म्हणाले,
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी माननीय श्री वमने सर, माझे सहकारी शिर्डी पोलीस ठाण्याचे इन्चार्ज कुंभार साहेब, मंचावर उपस्थित गृहरक्षक दलाचे सर्व अधिकारी आणि इथं जमलेले सर्व गृहरक्षक बांधवांनो, सर्वप्रथम मी पोलीस दलाच्या वतीने आपला आज जो गृहरक्षक दलाचा वर्धापन दिन आहे त्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सरांनी सांगितल्याप्रमाणे लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकांमध्ये आपण भरघोस अशी कामगिरी केलेली आहे. त्यामुळे आपल्या कोपरगाव म्हणजे शिर्डी डिव्हिजनमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही आहे. विधानसभेचं सांगायचं झालं तर यावेळेला होमगार्ड म्हणजे प्रत्येक बूथला होमगार्ड जास्त होते आणि अंमलदार एकच होता. जिथं 2 बूथ किंवा 3 बूथ होते तिथं आपली संख्या जास्त होती. त्यावेळेला आपण चांगलं योग्य काम केलेलं आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन. इथं बसलेल्या सर्व गृहरक्षकांमध्ये बरेच आपले तरुण मंडळी भरपूर दिसत आहे. माझं आपल्याला सांगणं राहील की आपण वेळ न दवडता तयारी करत राहा स्पर्धा परीक्षांची किंवा पोलीस दलाची मध्ये भरती होण्याची, कारण बरेच जण तुम्ही तरुण मंडळी आहात. गृहरक्षक दलामध्ये पण चांगलं हे संधी आहे, परंतु जर तुम्ही पोलीस दलामध्ये जर आला तर तुम्हाला चांगला अनुभव आहे. तुमचा अनुभव जर घेऊन पोलीस दलामध्ये आला तर तुमच्या अनुभवाची पोलीस दलाला चांगली मदत होईल. त्यामुळे तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी व्यवस्थितपणे करा आणि येणाऱ्या बंदोबस्तामध्ये देखील आणि तसंच भविष्यामध्ये तुमची अशीच साथ पोलीस दलाला लाभत राहो एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि आज या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
सदरचा कार्यक्रम अहिल्यानगर अप्पर पोलीस अधीक्षक तथा जिल्हा समादेशक प्रशांत खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव, सावळी विहीर, शिर्डी, राहता, साखरवाडी या विभागामध्ये वृक्षारोपण व स्वच्छता अभियान राबवण्यात आले.
हे जे आपण लातूर कॉलेज आहे त्याच्यातून
तर कार्यक्रमस्थळी 160 होमगार्ड जवानांनी रक्तदान केले. या प्रसंगी सर्व होमगार्ड जवानांना DYSP Shirish Bamne, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या हस्ते विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्कृष्ट योगदानाबद्दल अंकुश आहेर यांच्यासह अनेक जवानांचा मान्यवरांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. या प्रसंगी कैलास खरात, प्रसाद तुरकने, अनिल गायकवाड, राजेंद्र देसाई, छोटू शेख, शुभम अंभोरे, दिलीप जाधव, मिलिंद गुंड, गणेश साळुंके, अरुण पवार, भगवान अनाथ, दत्तात्रय आहेर, बाबासाहेब शेलार, अनंत गोडसे, प्रशांत भालेराव, प्रमोद येवले, श्रीमती सुनीता थोरात आदींनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यात मोलाची भूमिका बजावली. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र देसाई यांनी केले तर प्रास्ताविक संदीप शिंदे यांनी केले, तर आभार अंकुश आहेर व प्रदीप परसपाटकी यांनी मानले. बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.